थोडं अवघड आहे, तुम्ही प्रमाण चांगलं दिलंय, पण ते शब्द नको आहेत आता. काळ फार बदललेला आहे. तुम्ही अगदी 100% खरं दिलंय. त्याचा अर्थ सांगण्यापर्यंत लोक पोहोचतच नाहीत ना. हा, तुम्ही दिलेलं अतिशय सुंदर आहे, तुमचा अर्थ कोण जाणाले? महाराज असे बोलले, असं होतं. येन केन प्रकारे कुठल्याही रूपात येऊन फक्त फक्त समाजाचं सुख, समाजाचं कल्याण आणि त्यासाठी झोपलेल्या समाजाला जागवणे एवढाच ज्यांचा उद्देश आहे. संत इथं येतात फक्त जागवण्यासाठी, दुसरं काही कारणच नाही. जागवणे काय आहे? श्री संत भगवान बाबांच्या बाबतीमध्ये मी माझ्या गुरुवर्यांकडून एक गोष्ट ऐकली होती. घनसांगवी तालुक्यातलं पिंपरखेड नावाचं गाव आणि त्या गावात राहणारी वेडी भामा जायभाये. मी नेहमी सांगत असतो, मला फार आवडतो तो दृष्टांत गुरुजींनी सांगितलेला. माता माऊल्यांनो, जिला भावानं घरातून हाकलून दिलं, मायबापानं घरातून हाकलून दिलं, मला फार भावतो तो दृष्टांत भगवान बाबांसाठी. संत कसे असतात? ती गावोगाव फिरायची, तिला वेड लागलं होतं. डॉक्टरांच्या गोळ्या घेऊन सुद्धा तिचं वेड काही जात नव्हतं. भगवान बाबांची 1927ला दिंडी चालली होती पैठणला, तिच्या गावाजवळून 25-30 किलोमीटर अंतरावरून ती फिरत फिरत 4 दिवसापासून घर सोडून आलेली होती. तुम्ही म्हणाल यात काय नवल आहे? यात नवल दुसरं काही नाही, तिला वेड असं लागलं होतं की ती अंगावर कपडाच ठेवीत नव्हती. तिचं वय होतं 23 ते 24 वर्ष. म्हणजे बाबांचं चरित्र मी 4 वर्षापासून लिहितोय इत्यंभूत पूर्ण, त्याच्यानंतर पुन्हा लिहिण्याचा प्रयत्न करू नये इतकं सुंदर मी लिहितोय. 4 वर्ष झाला तर झाले 70-80% पूर्ण. जवळपास याच्यासाठी 70-80 गावं फिरलोय आतापर्यंत, अजून फिरायचे 50 गावं. बाबांनी जिथं जिथं कार्य केलं, मला त्यापैकी आवडलेला एक गोड दृष्टांत. ते ती फिरत फिरत आली आणि दिंडीमध्ये सामील झाली. अंगावर कपडा नाही. अशा माय माऊल्यांनी अवतीभोवती तिच्या आपल्या अंगावरचे डोक्याला बांधायचे ते स्टॉल वगैरे काढले, लावले. चालत होती, सगळे लोक कौतुकानं पाहत होते. अशी कशी ती आरडत होती मोठमोठ्यानं, हसत होती मोठमोठ्यानं, वेडी होती ती. तिला सगळं गाव परिसर वेडी भामा म्हणायचं.
दादा मला सांगू वाटत नाही पुन्हा पुन्हा, हा आवाज फेकलेला माझ्याकडे नाही आला पाहिजे, हमिंग होऊन तिकडे गेला पाहिजे. ते बाबा पुढे चालत आहेत, माग या मायमावल्या चालत आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यांनी तिला <clears throat> लोक बघतील काय म्हणतील. <clears throat> कुणीतरी बातमी सांगितली की आपल्या दिंडीमध्ये ती वेडी भामा आली. बाबा दुपारच्या विश्रांतीला तिथं थांबल्यानंतर बाबांना ओट्यावर बसल्यानंतर ती गादी होती छोटीशी टाकली, तिच्यावर बेडशीट दुहेरी करून अंतरलं, बाबा बसले आणि तेवढ्यात त्या माता माऊल्याने असं हे करत ते आजूबाजूला कपडे लावून तिला तिथपर्यंत नेलं. बाबा म्हणले, दगडाबाई, लमाण्याची महिला होती, दगडाबाई हे काय सोंग आहे, हे तसं का आणताय हाताला धरून त्या बाईला, कोण आहे ती बाई? दगडाबाईने सांगितलं, बाबा ही वेडी आहे, वेडी आहे, अंगावर कपडाच ठेवीत नाही, आम्ही अंगावर कपडा घालण्याचा प्रयत्न केला तरी ठेवीत नाही बाबा, घरदार सोडून अशीच फिरते. बाबा उठून उभा राहिले. ते लोक सांगत होते, बाबा उठून उभा राहिले, बाबांना फक्त तिच्याकडे अशी नजर फिरवली, बाबाची तिची नजर एक झाली, भगवान बाबांची तिची नजर एक झाली. मायबापानं टाकून दिली होती, मायबाप कदरून गेले होते, ही विहिरीत पडना मरना, काय आमची लाज काढली हिनं, काय आमची इज्जत काढली हिनं, अंगावर एक चिंदी सुद्धा ठेवीना, करावं तर काय करावं. सगळं गाव कदरलं होतं, सगळ्यांनी मोकलून दिलं होतं, सगळ्यांना वाटायचं ही एकदाची मरावी कुठतरी पडून, मरत नव्हती. ऐका.